H one B व्हिसासाठीचे नवीन नियम आजपासून लागू झालेत. नवीन अर्जदारांना व्हिसासाठी आता तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख रुपये शुल्क भरावं लागणार आहे. अमेरिकेनं नवीन H-1B व्हिसाचे नियम स्पष्ट केलेले आहेत. हे नवीन नियम अर्जदारांसाठी असतील. जुन्या H-1B व्हिसाधारकांना तसंच व्हिसा नूतनीकरण करणाऱ्यांना नियम लागू होणार नाहीत, असं अमेरिकेकडून स्पष्ट करण्यात आलंय. H-1B व्हिसाबाबत व्हाईट हाऊसनं महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलंय. एक लाख डॉलर्स हे वार्षिक शुल्क नाही, तर ती one-time fee म्हणजे एकदाच भरायचं शुल्क आहे. ज्यांच्याकडे आधीच H-1B visa आहे आणि सध्या देशाबाहेर आहेत, त्यांना पुन्हा प्रवेश करण्यासाठी एक लाख डॉलर्स आकारले जाणार नाहीत, हे महत्त्वाचं स्पष्टीकरण आता देण्यात आलेलं आहे. H-1B व्हिसाधारक अमेरिकेतून जायला किंवा परत यायला सध्याचे नियमच लागू असतील. कालच्या घोषणेचा त्यावर परिणाम होणार नाही, असंही व्हाईट हाऊसनं म्हटलंय. दरम्यान अमेरिकन कंपन्यांमध्ये विशेष ज्ञान असणाऱ्या परदेशी लोकांना नोकरी करण्यासाठी हा व्हिसा लागतो. वर्षाला लॉटरी पद्धतीनं H-1B visa दिले जातात. चार लाख लोक वर्षाला हा व्हिसा मिळवतात आणि त्यातले सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त केवळ भारतीय असतात. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भारतीयांना अमेरिकेमध्ये जाणं आता काहीसं अवघड झालंय.